मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या सुमारास वाहनांची जाळपोळ झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सातपूरच्या जाधव संकुल परिसरातील कातकडे नगर येथील डीएड कॉलेजच्या बिल्डिंगमध्ये चार टू व्हीलरची जाळपोळ करण्यात आली. जाधव संकुल परिसरातील कातकडे नगर येथील डीएड कॉलेजच्या बिल्डिंगमध्ये असलेल्या गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या चार टू व्हीलर अज्ञात युवकाने जाळल्या आहेत. डीएड कॉलेज बिल्डिंगमध्ये मातोश्री गॅरेज आहे. या गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या दोन ऍक्टिवा आणि दोन टू व्हीलर यांची एका मनोरुग्णाकडून जाळपोळ करण्यात आली असून या गाड्यांची राखरांगोळी झाली आहे. हा प्रकार रात्रीच्या सुमारास घडल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व भाजपा सदस्य सी ए मनोज तांबे, सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, रवींद्र देवरे, किरण कोठावदे, संदीप भालेराव यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार श्री दीपक खरपडे आणि पोलीस अंमलदार श्री तुषार देसले यांनी घटनास्थळाची पाहणी करून पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आहिरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
अज्ञात इसमाने येऊन रात्री तीन साडेतीनच्या आसपास या वाहनांची जाळपोळ केली. काही कोणाची चुकी नसताना, काही शॉर्ट शॉर्ट सर्किट नाही, कोणतीही नाही, एका मनोरुग्णाने, अज्ञात व्यक्तीने येऊन इथे या वाहनांची जाळपोळ केली. त्याच्यामुळे वाहनांचं नुकसान झालंच आहे, पण इथल्या व्यावसायिकांचंही नुकसान झालेलं आहे यामध्ये.
या ठिकाणी अनेक टवाळखोरांचा उद्रेक हा वाढतच चाललेला असतो, त्याबद्दल काय सांगणार?
टवाळखोर या परिसरात बसतातच, त्याबद्दल आम्ही कंप्लेंट दिले. पोलिसांनी इथे क्यू आर कोड लावला आहे, चक्कर त्यांची असतेच, परंतु एक मनोरुग्ण आहे का ज्याचा ह्या परिसरात खूप त्रास आहे. त्या मनोरुग्णापायी या सगळ्या परिसरात लोकांना इतका भयानक प्रमाणात त्रास झाला आहे की दिवसा लोकांना त्रास देणं, कोयता दाखवणं, पैसे मागणं, गाड्या फोडणं हे मोठ्या प्रमाणात होते. पोलिसांनी याचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती आहे.
रुग्ण या परिसरात दुकानदारांकडे जाणं, त्याच्याकडे पैसे मागणं, पैसे नाही दिले तर त्यांच्या दुकानांचे नासधूस करणं किंवा त्यांना दमदाटी करणं आणि अशाच पद्ध अशाच कारणातून या ठिकाणी गाड्या जाळण्याचा कार्यक्रम, त्या ठिकाणी राधाई सोसायटीमध्ये देखील अनेक ठिकाणी गाड्यांची मोडतोड करणं, लहान पोरांना मारणं किंवा नागरिकांना त्रास देणं त्या रुग्णाकडून होत असताना या परिसरात अतिशय शांत परिसर होता, परंतु आतापर्यंत पोलीस खात्याला देखील बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिले आणि सांगितलं, परंतु सकाळी साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याचा बंदोबस्त करू आणि त्याला ठाण्याला पाठवून त्याच्यापासून सुटका करू असं ते सांगितलं आहे साहेबांनी. आणि साहेब निश्चितच आम्हाला ह्या नागरिकांना, भयभीत झालेल्या नागरिकांना संरक्षण देतील असं मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि साहेबांनी एवढी दखल घेऊन लवकरात लवकर त्या मनोरुग्णापासून आणि या ठिकाणी जे टवाळखोर बसतात त्यांना वेळोवेळी येऊन त्या ठिकाणी त्या वाचवावं असं मी विनंती करतो. पोलीस.
जाधव.
जाधव संकुलमध्ये अ, रात्रीच्या तीन वाजता या ठिकाणी मनोरुग्ण असलेल्या एका युवकाने हे जाळपोळ केली. खरं तर घरच्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याला दवाखाना केला पाहिजे आणि परिसरातील नागरिकांनी सुद्धा अशा व्यक्तीपासून सावध राहिलं पाहिजे. उद्या एखादा मोठा घटना घडू शकते या ठिकाणी, एखाद्याचा जीव जाऊ शकतो, असे कृत्य झालेले आहे या ठिकाणी. पोलिसांनी वचक बसवल्यापासून आपलं सातपूर शहर शांत ब- झालेलं आहे. कुठेही दंगा नाही, कुठेही राडा होत नाही. परंतु असं हे प्रकार हा अ, वाईट आहे हे सांगतो आणि या परिसरातील या रुग्णाची काळजी घेतली पाहिजे, त्याचा उपचार करून घेतला पाहिजे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.